माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
तुम्ही गेल्या चार ते पाच दिवसापासून वारी करतायत, तुमचा वारीचा अनुभव थोडक्यात व्यक्त कराल का?
माऊली असं आहे की मी अनेक वर्षापासून म्हणजे मला जणू काही वारीला जायची आस लागलेली होती, परंतु माझ्या ड्युटी सोडून मला येता येणं शक्य होत नव्हतं.
बरोबर.
आणि नेमकं मी या मार्च महिन्यात रिटायर झालो आणि माऊलीने मला या ठिकाणी बोलवलं.
हां. बरोबर.
मला आतापर्यंत असं वाटत होतं की बा सहज आपण जाऊ शकतो, पण माऊली तेवढं सोपंही नाही आहे.
हां.
रात्री माझी प्रचंड तब्येत बिघडल्यावर देखील माऊलीने मला या ठिकाणी मी चालत आलो. ही सर्व या माऊलीचीच कृपा आहे. या ठिकाणी पाहतोय की मृदुंगाचार्य गळ्यात मृदुंग टाकून अक्षरशः चालणं आणि तेवढं ओझं घेऊन चालताय.
बरोबर.
या वारीमध्ये अतिशय गोड असा अनुभव मला येतोय की कोणताही माणूस कोणीही उपाशी राहत नाही.
बरोबर.
म्हाताऱ्यापासून अतिशय अपंग लोक देखील या वारीमध्ये चालतायत आणि ही सर्व माऊलीचीच कृपा आहे.
बरोबर. वा. रामकृष्ण हरी मावशी, तुम्हाला वारीविषयी कसं वाटतंय?
रामकृष्ण हरी माऊली. येऊन तर खूप आनंद झालाय.
हां.
पाहिजे तसं खरंच सोपं नाही, आपल्या माऊलींनी आता सांगितलंच आहे.
हां.
आणि तुम्ही सगळे जे विणेकरी टाळकरी जे लोक आपले चालली आहेत दिंडी, त्याच्यात सगळं एवढं ओझं घेऊन त्यांनी चालणं हेही सोपं नाहीच आहे खरं.
हां हां. हां. हां.
ते बघून आनंदाचंच आहे आणि आनंदाच्या ह्याच्यात आम्ही चालतोच आहे.
हां.
किती चालतो हेही काही कळत नाहीये.
वा वा
तिथपर्यंत पोहोचणं आणि माऊलीला भेटणं हाच आमचा एक ध्येय आहे.
वा. रामकृष्ण.
रामकृष्ण.
मावशी, तुमचा अनुभव?
हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, माझ्या दोन वारी झालेल्या आहेत, ही दुसरी वारी आहे माझी.
हां. हां.
मला असं करून वाटत होतं की माऊली मला घेऊन जाईल की नाही घेऊन जाणार, मला माझी रस्त्यावर तब्येत बिघडेल का, माझा पाय दुखेल, परंतु माऊलीच्या कृपेने आतापर्यंत मला काही त्रास न होता इथपर्यंत मी पोचलेली.
हां. हां. हां.
याच्या पुढे मी माऊलीने मला असंच घेऊन जावं आणि पंढरपूरच्या विठ्ठलरायाचं दर्शन घडावं हीच मी माऊली चरणी प्रार्थना करते.
हां. हां. वा.
वारी बघून मला खूप आनंद होतोय की सगळेच लोक या वारीमध्ये एकदम आनंदात आणि टाळ मृदू वादळ गजर करत सगळे लोक चालतायत, त्यांना पाहून खूप आनंद होतोय.
हां. हां. हां.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बोला बाबा.
खरं म्हणजे या दिंडीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी बरेच संत मंडळी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आणि एकदा का मुक्कामावर सुरुवात झाली की कोणत्याही प्रकारचे नामस्मरणाला खंड पडत नाही. आणि विशेष करून आमचे हरिभक्तपरायण भानुदासजी महाराज यांचं नियोजन देखील अतिशय सुंदर आहे की प्रत्येक वारे वारकऱ्याची काळजीपूर्वक येता अवकाश त्यांची चौकशी करणे, कोणाची तब्येत बरी आहे की नाही, कोण जेवलं की नाही, या सर्व लोकांना खाऊ घातल्याशिवाय हरिभक्तपरायण भानुदासजी महाराज झोपत सुद्धा नाही.
वा. हो.
म्हणजे एवढं सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आमची वारी आजपर्यंत देखील एकदम आनंदात पार पडते आहे आणि याच्या पुढेही पडेलच अशी.
वा. वा, छान. वा. रामकृष्ण हरी. हां, रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी.
हां, बोला, वारीविषयी काही बोला थोडासा.
काहीच कमी पडू दिलं नाही माऊलीने.
बरं.
इतका आनंद झाला मला हे लोकांचं पाहून, एवढी गर्दी, एवढं माऊलीचं एवढं पाहून मला फार आनंद झाला आहे.
वा, छान.
आणि संतांना पाहून पण मला खूप आनंद झाला.
वा.
मा भानुदास महाराजांना बी, मोठे बाबांना बी, नथुसिंग बाबांना, यांची कृपा मला पार पाडून द्यायचं.
बर. हा.
काल माझी तब्येत बिघडली होती, पण आज चांगलं करून दिलं माऊलीने मला.
वा वा.
एवढं बरं झालं.
वा.
माझ्याकडनं काल चाललं जात नव्हतं बाबा, पण आज चालली मी.
बरं.
आज मला आनंद वाटतोय, आनंद वाटतोय.
हा.
त्याच्यामुळे मी माऊलीच्या कृपेने चालते, माऊलीच्या कृपेने चालते.
हो.
माऊलीचं मला पार पाडून द्यायचं माऊलीने, कृपा माझ्यावर, हेच मला बरं वाटतं.
हा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मावशी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
बरं, तुमचा वारीचा थोडक्यामध्ये अनुभव सांगा.
आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे वारीमध्ये. भानुदास महाराज आमची वेळोवेळी काळजी घेतात.
हा.
सगळ्या गोष्टींचं लक्ष आहे त्यांच्या आमच्याकडे.
हा.
अशीच नेहमी नेहमी चांगली वारी घडो आमच्याकडून आणि नेहमी नेहमी येऊ आम्ही वारी.
हा. माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
मावशी, तुम्ही काही बोलताय? बोला. कसं वाटतंय तुम्हाला वारीमध्ये आला?
वारीमध्ये कसं वाटतंय अनुभव सांग. छान वाटतंय आम्हाला.
कसं वाटतंय? हो का?
पहिली वारी आहे आमची, पण खूप छान वाटतंय यायला.
हा. हो हो. वा. ताई, तुम्ही काही बोलताय?
रामकृष्ण.
कसं वाटतंय वारीमध्ये?
खूप भारी वाटतंय. खूप वर्षापासून अपेक्षा होती की पाय चालायची.
हो.
ऑपरेशन झालंय पायाचं.
हा हा.
सगळेजण मला विरोध करत होते, जाऊ नको असं, पण तरी मी आली.
बापरे. हा हा. हा.
पांडुरंगाच्या कृपाने आज व्यवस्थित.
बरं.
राम.
रामकृष्ण. मावशी, ताई, तुम्ही बोला थोडस. कसं वाटतंय वारीमध्ये? ताई बोला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रे.
माझी खूप दिवसापासून इच्छा होती, मला पांडुरंगाने वारीला बोलवायला पाहिजे होतं असं, पण भगवंताने विठोबा महाराजने बोलवलं.
हा. हा.
हीच भगवंताची कृपा माझ्यावर.
हा.
जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रे, रामकृष्ण रे.